भारत जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. पण येथे अजूनही काही राज्य असे आहेत जेथे लाखो लोक रोजच्या गरजा भागवण्यासाठी संघर्ष करतात. भारतातील पाच टॉप गरीब राज्य. पाच नंबरला आहे ओडिसा, खनिजाने श्रीमंत पण लोक मात्र गरीब. चार नंबरला आहे झारखंड, कोळसा, लोखंड सगळं आहे पण विकासाचा वेग मंद आहे. तीन नंबरला आहे उत्तर प्रदेश, लोकसंख्या प्रचंड आणि रोजगार कमी, त्यामुळे गरीब लोकसंख्येचा आकडा सर्वाधिक आहे. दोन नंबरला आहे मध्य प्रदेश, कृषीवर मोठा भर पण शिक्षण, आरोग्य आणि उत्पन्न या तिन्ही क्षेत्रात अजूनही पिछाडीवर आहे. एक नंबरला तर तुम्हाला माहीतच असेल, आपला बिहार, भारतातील सर्वात गरीब राज्य. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की अनेक वर्षापासून हा पहिल्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवा, कोणती पण पॉलिटिकल पार्टीने जर बिहारला बदलले तर समजून जा की त्या पार्टीत विकास करण्याची क्षमता खरी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.